अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत तेरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली होती. बाप्पांचे विसर्जन शांततेत पार पडलं. यावेळी पोलीस आपल्या कार्यालयात पोहोचताच पोलीस स्टेशनमध्येच त्यांनी झिंगाट गाण्यावर ठेका धरला. या ठाणेदारांसह कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्येच झिंगाट डान्स केला आहे. एकीकडे नियम पाळा सांगणारे पोलीसच आपल्याच कार्यालयात नियम मोडताना दिसून आलेत. त्यामुळे बेशिस्त वागणाऱ्या पोलिसांवर पोलीस अधीक्षक कारवाई करणार का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. Vidarbha news bureau, Bhatkuli.